जोपर्यंत बाप असतो ना तोपर्यंत माहेरचा पोरीचा दबदबा काही वेगळाच असतो गड्या. भले तो म्हातारा झाला बाप, त्याच्या हातातली सत्ता गेली, त्याच्या नावावर जमीन राहिली नसेल, बँकेत बॅलन्स नसेल, पण पोरगा जर बापाला औषध गोळ्यासाठी पैसे देत असेल ना, सांगू तुम्हाला आईचं प्रेम सगळं सांगतात रे, पण त्या म्हाताऱ्या बापाचं प्रेम किती असतं आपल्या लेकीवरती. काय करतो बाप, ऐका ताईंनो माझ्या, तो बाप औषध गोळ्याला बाजाराला चप्पलला दिलेले पैसे ना, इस्तरीसाठी दिलेले पैसे ना, एक 50 रुपये 100 रुपये 10 रुपये 20 रुपये ना तसेच ठेवतो. आणि ज्यावेळी दिवाळ सणाला पोरगी माहेरी येते ना, भावाने जर साडीला कमी पैसे दिले आणि लेक जर बापाचं दर्शन करायला आली ना, आप्पा दर्शन घेऊ द्या हो, निघले मी आता. एवढ्या लवकर निघालीस राजा, अजून 2-3 दिवस राहायचं असतं ना तुला, अजून 2-3 दिवस. साडी आणली का? साडी आणली तुला? नाही बाबा, पैसे दिले हो. किती दिलेत पैसे? बाबा 500 रुपये दिले तो. आणि 500 रुपयामध्ये साडी येईल का? ऐका गड्या माईबाप, ही प्रत्येक घराघराची कथा आहे गड्या. बाबा 500 रुपये साडी येत नाही हो, मला विचारतील ते किती पैसे दिले. त्यावेळी म्हातारा पाय पडता पडता स्वतःच्या पिशवीच्या औषधाच्या पिशवीमध्ये रुमालाला गाठणे ठेवलेले असतात, असे चुरगळलेले चारगळले 10ची 50ची 20ची 100ची नोट, आणि म्हातारा चुरगळलेल्या चारगळलेल्या नोटा घेतो. काय प्रेम असतं गड्या त्या वेड्या बापाचं आपल्या लेकीवरती. आता माझ्या हातात पदरात काही राहिलं नाही, बापाला कळतं. बाप त्या रुमालाच्या गाठीतले पैसे काढतो आणि लेक पाया पडते ना हळूच तिच्या हातावर टेकवतो. नको बाबा मला, तुम्हाला लागतील औषधासाठी दवाखान्यासाठी, राहू दे, म्हातारा झालं, तुझ्या बापाच्या हातात आता काहीच राहिलं नाही गड्या. पण हे 5-50 रुपये येत नाही, जेवढे भरतील तेवढे. भावान दिलेले 500 रुपये आणि हे काय भरतील 100-150 रुपये, याची ना चांगली साडी घे आणि घरी जाताना निसून जा, सासू विचारेल तुला. जोपर्यंत बाप आहे ना माईबाप, पोरगी माहेराहून येताना कधी बिगर साडीची येणार नाही गड्या, कधी बिगर बांगडीची येणार नाही, कधी बिगर पैशाची येणार नाही. हे प्रेम बापाचं आहे. बाप असताना ना आपला दबदबा काही वेगळाच असतो गड्या. कोणताही बाप राजा नसतो रे माझ्या दादांनो, पण प्रत्येक बापासाठी त्याची पोरगी ही त्याची राजकुमारीच असते गड्या. तो बाप भले अशिक्षित असेल, सुशिक्षित असेल, तो शिकलेला असेल वा शिकलेला नसेल, अरे देखणा असेल बाप, म्हातारा असेल अथवा तरुण असेल, पण प्रत्येक बापासाठी आपली पोरगी राजकुमारीच असते. बोलू जबाबदारीचं वाक्य, बोलू माईबाप.
कोणताही बाप राजा नसतो माईबाप, पण भले आमचा बाप भिकारी असेल पण त्या भिकारी बापाच्या दारात सुद्धा आम्ही पोरगी राजकुमारी सारखं राज्य करतो, राजकुमारी सारखं राज्य करतो. ते सुख तिला तिच्या उभ्या आयुष्यात तिचा जहागीरदार आमदार आणि खासदार नवरा सुद्धा देऊ शकत नाही. जे भिकारी बाप आमचा आम्हाला 5-25 रुपयामध्ये जे सुख देतो ना, कोणीच देऊ शकत नाही गड्या. मागे काय झालं, आमच्या गाडीवरती एक ड्रायव्हर होता आणि आळंदीत आम्ही दर्शनासाठी उतरलो. त्याने पटकन दर्शन केलं आणि एका दुकानात गेला. तिथून ना एक रबराचं पाकिट घेतलं आणि एक तिकिटाचं, एक असं तिकटाचं पाकिट घेतलं, कपाळाला लावायच्या टिकल्या. 5 रुपयाचे तिकिटाचे पाकिट घेतलं एक आणि 5 रुपयाचं रबलाचं पाकिट घेतलं आणि घेऊन आला तो. आणि ताई म्हणे तुमच्या पिशवीत तरी जरा ठेवून द्या आणि घरी जाताना मला आठवण करा बरं का, उगं कुठं पडलं तर. मला हसू आलं, म्हणलं भाऊ वहिनींसाठी घेतलंय वाटतं नाही का, वहिनींसाठी. म्हणलं नाही. तो म्हणे नाही ताई, मी बायकोसाठी नाही घेतलं माझ्या, तर माझी छोटीशी पोरगी घरी 10 वर्षाची. ताई तुमच्यासोबत फिरतो ना मी कीर्तनासाठी 10-10 दिवस आणि 15-15 दिवस ना घरी जाणंच होत नाही, पण मी ज्यावेळी घरी येतो ना त्यावेळी ती पोरगी पळत होती, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले. आणि त्यावेळी तिच्यासाठी, तिच्या हातावर देण्यासाठी ना माझ्याकडे काहीच नसतं. हे 5 रुपयाचं तिकटाचं पाकिट आणि रबलाचं पाकिट जर हातावर ठेवलं ना, माझी पोरगी इतकी नाचन, साऱ्या गल्लीत दाखवेन माझ्या पप्पाने मला काय आणलंय, माझ्या पप्पाने मला काय आणलंय. म्हणलं भाऊ 10 रुपये खर्च केले तुम्ही नाही का आज, कधी चहाला तुम्ही 5 पैसे सुद्धा खर्च करत नाही, एवढी काटकसर लेकरांना शिकवण्यासाठी, आणि आज तुम्ही 10-15 रुपये खर्च केले, उडले म्हणलं तुमचे 10-15 रुपये. त्यावेळी त्या माणसाने उत्तर दिलं, ताई आजपर्यंत सगळ्यासाठी माझ्या जीवासाठी सुद्धा मी काटकसर करतो, 5 रुपयाचा चहा सुद्धा पित नाही, तुम्ही पाजता तोच तेवढा चहा पितो म्हणे मी. पण सांगू ताई, भले माझी किती गरिबी असेल गड्या, पण मी आता ना माझ्या पोरीला ना 5-25 रुपयाची होई का होईना का पण वस्तू ना घरी घेऊन जातो. का तुम्हाला नाही कळणार ताई, जोपर्यंत पोरगी आपल्या घरी असते ना, भलेही बी गरिबी असेल बापाची, पण जी मागत असेल ना ती ते ना तिला बापाने खुशीने दिलं पाहिजे ना आनंदाने दिलं पाहिजे. 5-25 रुपयामध्ये त्या लेकराचा आनंद दडलेला असतो रे. एक फुगा घेऊन द्या तुम्ही, त्या फुगा घेऊन सुद्धा ती पोरगी नाचते. चप्पल आणा 50 रुपयाची, एवढा आनंद होतो त्या पोरीला.
एक टिकल्याचं पाकिट घेऊन द्या, तिला इतका आनंद होतो. ताई, जोपर्यंत पोरगी आपल्या घरी असते ना तोपर्यंत तिने मागील ते द्यायचं असतं गड्या. ज्या दिवशी लग्न होऊन ती पोरगी नवऱ्याच्या घरी नांदायला जाते ना, त्या दिवशी तुम्ही लग्न झालेल्या पोरीला विचारलं ना, काही पाहिजे का बेटा तुला, काही देऊ का पैसे, साडी, त्यावेळी ती म्हणत असते, नकोय पप्पा आमच्या घरी सगळं आहे. बरोबर आहे ना? नकोय पप्पा आमच्या घरी सगळं आहे, नकोय पप्पा आमच्या घरी सगळं आहे. लग्नाच्या नंतर बापाला कोणत्याच गोष्टीसाठी परेशान करत नाही ना ही पोरगी. जोपर्यंत आपल्या घरी ना 18-20 वर्ष मायबाप, तोपर्यंत ती मागत असेल ते तिला द्यायचा प्रयत्न करा रे माझ्या दादांनो. नंतर काय होतं ना, तुमच्याकडे पैसा असतो, तिच्यावरती प्रेम सुद्धा करावं वाटतं, पण ती लहान होत नाही. आपल्याकडे वेळ असतो पण तिचं लहानपण मात्र परत येत नाही. आधी लहानपण असतं, आपली हुडबुद्धी असते, आपण लेकरासाठी वेळ देत नाही. पैसा नसतो, वेळही नसतो आपल्याकडे. नंतर वेळ असतो पण पैसा नसतो. नंतर पैसा भरपूर येतो पण आपल्याकडे वेळ राहत नाही. म्हणून पोरगी असं फुले जे प्रत्येक बागेमध्ये उमलत नाही. प्रत्येक पोरीच्या आयुष्यामध्ये बाप असतोच, पण प्रत्येक बापाच्या आयुष्यामध्ये पोरगी असतेच असं नाही रे माझ्या दादांनो. तोपर्यंत या जगात माहेरे माईबाप आहेत तोपर्यंत आपल्यासाठी प्रेमाचे झरे आहेत. माईबाप गेले ना ते झरे कायमचे आटले जातात गड्या. माहेर एखादा सण असेल, उत्सव असेल, आता एवढा मोठा सप्ताह आहे, माझी विनंती तुम्हाला, कामधामा आवरत आलेत आता सर्वांचे, सर्वांनी आपल्या सुना सुद्धा कथेत आणायच्यात आणि आपल्या लेकी सुद्धा कथेत आणायच्यात. लेकींना सुद्धा फोन करून बोलून घ्यायचंय. बोलवताल ना तुम्ही? खऱ्या अर्थाने लिंबाजी महाराज आणि त्रिविक्रमानंद स्वामी यांच्या जन्म आणि पुण्यतिथीचा सोहळा आपल्या गावात दिवाळी म्हणून साजरा झाला पाहिजे. बोलवा तुम्ही. माहेरी सण असेल, उत्सव असेल तर वाट पाहण्यासाठी ना आईच लागते गड्या. सारखी म्हणते ती, माझ्या लेकीला फोन लाव तू दादा, आपल्या ताईला फोन लाव, तिला घेऊन ये, घेऊन ये तिला, सारखी म्हणत असते ती. सामान्य बाईचं जेवढं प्रेम आहे आपल्या माहेरावरती तेवढं सती मातेचं प्रेम आहे. सती हट्ट करते पण माहेरात गेल्याच्या नंतर दक्षाने सक्त ताकीद दिलेली आहे आपल्या सगळ्या पोरींना. सती येईल, हट्ट घेऊन आलेली, हट्टाची माझी सती, ती हट्ट केल्याशिवाय राहणार नाही, माझा जावई येणार नाही. पण आल्याच्या नंतर सतीला कोणी मान सन्मान द्यायचा नाही, तिला बोलायचं नाही कोणी, सगळ्यांनी मिळून सतीचा अपमान करायचा. सती जाते, सगळ्या बहिणी हसत खेळत असतात, पण एकदम सती गेल्याच्या नंतर सगळ्या बहिणी एकदम हसायच्या बंद होतात आणि सतीचा अपमान करतात. एक बहीण म्हणते, सती तुझ्या नवऱ्यानं काही वाहन घेतलं का नाही का म्हणे, अजूनही बालावरच फिरतो, काही घेतली का नाही तुझ्या नवऱ्याने काही गाडी, काही मर्सिडीज, एलेंट्रा, ऑडी काही घेतली का नाही म्हणे अजून? नाही ग दीदी. एक बहीण म्हणे, सती तुझा नवरा काही कपडे बिपडे घालतो का नाही, अजूनही बोंबलत फिरतो म्हणे उघडाच. नाही ग दीदी. एक बहीण म्हणे, सती तुझा नवरा काही लॉकेट बिकेट घालतो का नाही, का अजूनही मुंडक्याच्याच माळा गळ्यात घेऊन फिरतो? एक बहीण म्हणे, सती तुझ्या नवऱ्यानं काय घरदार बांधलं का नाही, अजूनही स्मशानातच राहतो म्हणे. नाही ग दीदी. बहिणी बोलू लागल्या पण हिनवू लागल्या, हिनवू लागल्या मायबाप. जखमेवरती काही ना मीठ चोळायची सवयच असते. भगिनी मिली बहुत मुसकाता, सादर भली ही मिली एक माता. सतीला अपमान वाटला, सती आईकडे गेली. आईच्या गळ्यात डसडसून सती रडू लागली. आई बघ ना ग, माझ्या ताई मला कशा हिनवतात, माझ्या बहिणी माझा कसा अपमान करतात. सती नको देऊस तू लक्ष. सती वडिलांच्या जवळ गेली पण वडील दर्शन घेऊ देत नाहीत. रागात येत वडील, सती तुला पत्रिका पाठवली नव्हती आम्ही, आम्हाला वाटत होतं तुम्ही येऊ नये, पण तरी सुद्धा तू आलीस, दूर हो माझ्यापासून. बाप दर्शन घेऊ देत नाही. एक वाक्य लक्षात घ्या माई बाप, ज्यावेळी देव माणसाशी रुसला जातो ना, जिच्याशी महादेव रुसला ना, तिच्याशी सगळं जग रुसल्याशिवाय राहत नाही.